नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपले AG Naukari या यूट्यूब चॅनेलवर. मित्रांनो, आपल्याला माहिती आहे की शासनाने नुकताच सतरा हजार पोलीस भरतीसाठी एक जी आर काढलेला आहे. म्हणजे पो सतरा हजार पदाची पोलीस भरती लवकरच सुरू होणार आहे. तरी मित्रांनो, आपल्याकडे कोणती कोणती कागदपत्रे असावी आवश्यक आहेत त्याबाबत आपण थोडक्यात माहिती घेणार आहोत. चला तर सुरू करूया आपल्या आजच्या व्हिडिओला. मित्रांनो, पोलीस भरतीसाठी लागणारी महत्त्वाची कागदपत्रे पुढीलप्रमाणे आहेत. पहिले आहे इयत्ता दहावी उत्तीर्ण गुणपत्रक व प्रमाणपत्र म्हणजेच मार्कशीट आणि बोर्ड सर्टिफिकेट. तसेच मित्रांनो, बारावीचे हे गुणपत्रक आणि बोर्ड सर्टिफिकेट आवश्यक आहे. तिसरे आहे उच्चतम शैक्षणिक अर्हता असल्यास, म्हणजेच आपलं ग्रॅज्युएशन, पोस्ट ग्रॅज्युएशन झाले असेल किंवा कोणती आपण उच्चतम शैक्षणिक अर्हता घेतली असेल तर त्याचे गुणपत्रक, प्रमाणपत्र असणे आवश्यक आहे. तसेच मित्रांनो, आपण जर शाळा सोडली असेल तर त्या शाळा सोडल्याचा दाखला किंवा आपण जर कुठं शिकत असाल तर आपल्याला बोनाफाईड प्रमाणपत्र देणे आवश्यक राहील. तसेच मित्रांनो, ड्रायव्हिंग ड्रायव्हिंग लायसन्स आपल्याकडे असेल तर. पुढचा मुद्दा आहे वय व अधिवास प्रमाणपत्र, म्हणजेच याला डोमिसाईल म्हणतात. मित्रांनो, डोमिसाईल सर्टिफिकेट असणे आवश्यक आहे. पुढील आहे जातीचे प्रमाणपत्र म्हणजेच कास्ट सर्टिफिकेट. पुढील आहे नॉन क्रिमिनल प्रमाणपत्र, नॉन क्रिमिनल प्रमाणपत्र असणे आवश्यक आहे. आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकाचे प्रमाणपत्र ई डब्ल्यू एस प्रमाणपत्र काढले असेल तर तेही गरजेचं आहे. आपण त्यातून जर आरक्षणाचा लाभ घेत असाल तर हे प्रमाणपत्र देणे आवश्यक आहे. खुल्या प्रवर्गातील महिला उमेदवारांकरता तीस टक्के आरक्षणाच्या सवलतीसाठीचं प्रमाणपत्र, जर महिला असतील खुल्या प्रवर्गातून अर्ज करत असतील तर त्यांना तीस टक्के आरक्षण देण्याच्या सवलतीसाठीचे प्रमाणपत्र देणे आवश्यक राहील. पुढील आहे प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त असे उमेदवार असतील तर त्यांना जिल्हा पुनर्वसन अधिकारी यांच्याकडून मिळालेले प्रमाणपत्र देणे आवश्यक राहील. तसेच आपण विभागीय उपसंचालक यांच्याकडून पडताळणी केलेले खेळाडू प्रमाणपत्र. मित्रांनो, जर आपण खेळाडू असाल तर विभागीय उपसंचालक यांच्याकडून पडताळणी केलेले प्रमाणपत्र, खेळाडू प्रमाणपत्र असणे आवश्यक आहे. तसेच मित्रांनो, जर आपण होमगार्डमध्ये एक हजार पंच्याण्णव दिवस जर काम केले असेल तर त्याचेही प्रमाणपत्र आपल्याकडे असणे आवश्यक आहे, त्यामधून आपल्याला फायदा घेता येईल. अंशकालीन पदवीधर प्रमाणपत्र असणे आवश्यक आहे. तसेच आपण जर पोलिसाचा पाल्य असेल तर त्याचेही प्रमाणपत्र असणे आवश्यक आहे. तसेच मित्रांनो, माजी सैनिक उमेदवारांकरता डिस्चार्ज कार्ड, आर्मी ग्रॅज्युएशन व तत्सम प्रमाणपत्र असणे आवश्यक आहे. पुढील आहे अनाथ अनाथ उमेदवारांसाठी अनाथमधून आरक्षणाची निवड केली असेल तर अनाथ प्रमाणपत्र जोडणे आवश्यक राहील.
पुढील आहे संगणक परीक्षा उत्तीर्ण असल्यास, म्हणजे आपण M S C I T, triple C वगैरे असे कॉम्प्युटरचे कोणतेही कोर्स केले असतील तर त्याचे गुणपत्र किंवा प्रमाणपत्र असणे आपल्याकडे गरजेचे आहे. पुढील आहे जात वैधता झाली असल्यास त्याचे प्रमाणपत्र म्हणजेच कास्ट व्हॅलिडिटी असणे आपल्याकडे गरजेचे आहे. आधार कार्ड, पॅन कार्ड किंवा मतदान कार्ड, मतदार ओळखपत्र असणे आपल्याकडे आवश्यक आहे. तसेच मित्रांनो, नजीकच्या काळामधील पासपोर्ट साईजचे पाच फोटो आपल्याजवळ असणे आवश्यक आहेत व नावात जर कोणताही बदल झाला असेल व आपण शासकीय राजपत्रित प्रतिज्ञापत्राची एक प्रत जोडायची आहे जर बदल झाला असेल तर. अशी ही विविध डॉक्युमेंट आपल्याला सादर करावे लागणार आहेत पोलीस भरतीबाबत. तर ही सर्व डॉक्युमेंट आपल्याकडे असणे जवळ ठेवा, म्हणजे ऐनवेळी आपल्याला धावपळ करावी लागणार नाही. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये जरूर कळवा. लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.